चाकरमानी दादा, माझा तेजस भाऊ, आपण सगळेजण आता नरवणला चाललो आहे बंगाडा बघायला. थोड्या वेळापूर्वी आपला छोटासा ॲक्सिडेंट झाला, छोटासा म्हणजे तोंड ग तोंड ग.
खालची किती वाली? माझ्या.
सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभेन बांगणा.
तर इथं आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा तो ऊद म्हटला जातो त्याला, ते इथे आपल्याला दिसतात. आपला झूम होणार नाही आपल्या कोपरोमधून, पण जवळ जाऊन कवड्यात थोडे हे का पलतात. दोघे जण आहेत, दोघं तिथे गेलं, एक या साईडला आहे. मासे पकडले त्याने, त्याच्या तोंडात एक मासा आहे.
प्रथमेश सांगून जरा कर जुगाड.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी श्रवण. तर आज आपण चाललोय नरवणला बंगाडा बघण्यासाठी. म्हणजे जो बंगाडा उत्सव असतो फेमस आहे सर्वात, तो बघण्यासाठी चाललोय. आपल्याबरोबर आपला एक मित्र आहे थर्ड इयरमधला, तेजस लांजेकर म्हणून, आणि त्याचबरोबर एक गेल्या वर्षी जास्तच फेमस झालेला असा चाकरमानी दादा, चाकरमानी ब्लॉग्सवाला दादा, तो आहे. आपण तळीला भेटणार आहे तो आपल्याला. म्हणून आता आपण इथं गुहागरला आलो आहे. गुहागरवरून आपल्याला आता बस तर दोन सोडल्या मी, मला इंट्रो शूट करायचं होतं म्हणून. आता अजून एक बस येईल. असं बस का तळीला चिपळूणला जाणाऱ्या बस खूप असतात. आता जी येईल तिच्यात बसून आपण तळीला जाऊयात. तळीतून मग नरवणचा प्रवास चालू करूयात. आता साडेनऊ वाजलेत, बघूयात लवकरात लवकर जायचं आपल्याला. तर आता आलो तळीला आणि हा भेटलाय. आता याच्याबरोबर आपण नरवणला जाणार आहोत. म्हटलं जाऊया आता. तर मित्रांनो आता आपल्याला चाकरमानी दादा भेटलाय. तर आता आपण चाकरमानी दादा, माझा तेजस भाऊ, आपण सगळेजण आता नरवणला चाललो आहे बंगाडा बघायला.
हां, तुझं नाव काय म्हणाला?
श्रवण चाललं, कोकणी श्रवण.
श्रवण. श्रवण, कोकणी श्रवण सोबत आता आम्ही चाललोय बगाडाला. आणि श्रवण, कोकणी श्रवणच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, इन्स्टावर असेल तर फॉलो करा. खूप मस्त मस्त व्हिडिओ बनवतो आणि आपली कोकणी संस्कृती आणि काही घडामोडी ज्या आहेत त्या लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. नक्की याच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
चला तर आता आपण निघूयात.
वन वन टेक घेत जा.
खालची किती वाली?
तोंड गो तोंड गो.
माझ्या आणि कुठे
कान करतो टाकता.
उड्या मारतोय गाडीवर. थोड्या वेळापूर्वी आपला छोटासा ऍक्सिडेंट झाला, छोटासा म्हणजे एकदम छोटासा. समोर चाकरमानी दादा चालला होता, त्याला एक छोटीशी मनार कुठलं तरी जनावर दिसलं, त्याने ब्रेक मारला आणि आमचं पण नजर तिकडे जनावराकडे गेली, त्यांची पण नजर तिकडेच गेली आणि जाऊन आम्ही मागून ठोकलो. जास्त का लागलं नाही, फक्त याच्या पायाला थोडी स्क्रॅच पडल्यात, स्क्रॅच पडले. तर आता आपण पालशीतला येऊन पोचलोय, अजून आपल्याला जायचंय पुढे.
दहा पंधरा किलोमीटर आहे.
इकडे अजून जुनी वगैरे घरं आहेत, मोडकळीस आलेली. मग अशा आपण चाकरमानी दादाच्या गाडीला ठोकलो, तर इथे सायलेन्सर जरा तुटलाय, वाकलाय आणि जरा प्लॅस्टिक तुटलाय, त्याला आता आपण फेविक्विकने चिपकवतोय.
हे होतं मला तर लावायची गरज नाही, पॅन्ट अडकतं रे त्यामध्ये. पॅन्ट आता पहिलं ना गाडीचा ॲक्सिडेंट झालाय, एवढं पकड आहे प्रवासामध्ये झाला. थापलाय सावकाश इथं कॅमेऱ्यावर लावशील.
नाही.
हां इथं हात हात नको.
थोडा वेळ इथे विश्रांती घेतली. आता थोडं ऊन पण आता जास्त झालंय, थोड्या वेळात आता आपण इकडून निघू पुढे जायला. उन्हाचा कडाका वाढत चाललाय, चटके बसायला लागले उन्हाचे.
अरे तेजस करतोय.
तर आता आपण इथला स्वामी समर्थांच्या मठात आलोय. तर समोर छोटंसं असं समाधी आहे, आतमध्ये बघूयात, आतमध्ये जाऊन.
नावच नाही माहिती. चप्पल कुठं काढलं तर तुम्ही?
वरती.
हा स्वामी समर्थांचा जुना फोटो आहे, अस्सल अस्सल छायाचित्र आहे, सन दो अठराशे पंच्याहत्तरमधलं. हा खरा फोटो आहे, मूल मूल अस्सल छायाचित्र. मंदिरात आल्यावर म्हणजे मठात आल्यावर एकदम मस्त वाटतंय, एकदम शांतता आहे सगळीकडे. मठाच्या आसपासचा परिसर एकदम स्वच्छ आहे, कुठेच काही कचरा दिसत नाही आहे, एकदम स्वच्छ ठेवण्यात आलेलं आहे.
मला भेटला होता माहिती द्यायला. नवग्रहांचा विषय का रे? नऊ बॉक्स आहेत ना?
गणपतींचे इकडे आठ गणपतींचे फोटो लावलेत. हा फोटो म्हणजे मूर्त्या छोट्या प्रकारच्या. इकडे पाच आहेत, इकडे तीन आहेत.
इथला गणपती बोलतो. एक दोन तीन.
अजून तीन किलोमीटर आहे नरवण इथे जाऊ. आणि मागच्या साईडला तो तिथे हेदवीचं गणपती मंदिर, दशभुज दशभुज गणपती मंदिर, तिथे जाता आलं ना आपल्याला की आपण तिकडे जाऊया डायरेक्ट. बघा या आंब्यांच्या झाडांच्या मध्ये कसली मस्त सावली आहे, मस्त थंडगार <laughs> वातावरण आहे. जरा गाडी वाढत जाऊया आपण. हा दगडा उडवू नको रे. मस्त थंडगार वातावरण आहे बघा, असं पाहिजे, मस्त मजा आली अशा ठिकाणी, अशा अशा वातावरणात राहायला. आता आपण येऊन पोहोचलोय मंदिराच्या इथे. ते खालच्या साईडला मंदिर आहे.
व्हिडिओ बघतोय सर्वांना विचारलं तुला साखर
एकटाच एकटाच आलास?
समोर आहे आणि तो मला तरी ओळखत नाही. अरे तो एवढा हसत होता.
तुझा फ्रंट फेस कमी येतो ना, फ्रंट फेस कमी येतो त्याच्यामुळे.
मग आम्ही कमीच आहोत.
हे बघा, या साईडला असे पूर्ण दुकानं वगैरे लागलेले आहेत, प्रसादाचे वगैरे.
इकडेच काढ चप्पल.
तर हे मंदिर आहे आणि ते आता भक्तांची दर्शनासाठी खूप मोठी लाईन लाईन आहे. आतमध्ये पण खूप खूप गर्दी आहे. आतमध्ये काय जाता येणार नाही आपल्याला. हा इथे बंगाडा आहे, पण इथे पहिल्यांदाच येतो. वरच्या साईडला महाप्रसाद आहे, तर महाप्रसादासाठी चाललो आता. Thank you thank you भूक लागली, thank you.
Thank you, धन्यवाद, thank you. आता आम्ही जेवून घेतो, आता जाम भूक लागली, आता वरपून घेतो महाप्रसाद.
सकाळी गोरा होते, सकाळी गोरे होते, आता काले झाले हो.
हा सकाळी गोरे होते हो, मी तसा काळाच आहे, अजून काळा झालो, आता मजा येणार आहे.
पण पहिल्यांदा आलोय म्हणून आपल्याला काही एवढी आयडिया नाही की कि- किती वाजेपर्यंत चालू होतं. तर अजूनपर्यंत चालू नाही झालंय. सगळं भक्त देवीचं दर्शनच घेतात. आणि त्या बांगाडा जो फुलांनी सजवला गेलाय.
आणि प्रसाद करण्यासाठी एक शेगडी देणगी स्वरूपात दिलेली आहे. त्यानंतर सचिन सैतवडेकर अंजनवेल आणि मच्छिंद्र, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
आणि राहायची व्यवस्था.
आणि आपला ह्या देवीचा महिमा या ठिकाणी होत असताना सर्वांनी आपापली काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.
एक घनदाट जंगलातून ही एकोणीस फुटाची खांदी आणून या खांबाला लावली जाते आणि त्याच्यानंतर हे या ठिकाणी आकडे टुपण्याचा वगैरे कार्यक्रम केला जातो. जास्तीत जास्त मुंबईकर अधिक ग्रामस्थ मंडळी या कार्यक्रमामध्ये सामील असतात आणि मोठ्या हौसेने ते दरवर्षी हा कार्यक्रम करत असतात. त्याचप्रमाणे गेली तीन तीनशे वर्ष आम्ही परंपरेने ही खांदी आणून या खांबाला लावून देवी देवीसाठी आम्ही या ठिकाणी परंपरा चालू के चालू ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे ही का ची खांदी जी आहे ती एकोणीस फुटाची आहे आणि दोन बाजूला जे टोकं आहेत ते दीड फुटाचे आहेत. तर अशा प्रकारचं आणि जवळजवळ वजन त्यांचं अडीचशे फुट अडीचशे किलो आहे आणि जवळजवळ पन्नास एक लोक त्या खांदीला लागतात आणि एक परंपरागत श्रद्धेने हा मुसलोंडकर आम्ही आमचा मान श्रद्धेने करत असतो. ही लागणारी फांदी घनदाट जंगलातून आणली जाते दरवर्षी शोधून आणली जाते आणि तिची उंची एकोणीस फूट आहे आणि आंब्याचे जंगली आंबा.
सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभेना बांगणाला. सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभेना बांगणाला. दुःख दूर नेना हे देवा गणा, दुःख दूर नेना हे देवा गणा, तव चरणावर ठेवितो मा.
आकडे टिपून पूर्ण करत असतात. याही वर्षी नवस देवीचा मानाचा आकडा ते टिपून घेणार आहेत मदन हरिश्चंद्र नरवणकर.
आपला मोठा युट्यूबर भेटला, अ, अ, कोकण संस्कृती या युट्यूब चॅनलचा,
अरे बापरे, मोठा नाही मित्र, मी छोटा आहे. माझं कोक हा तुमच्या चॅनलचं नाव काय?
kokani shravan.
आपला मित्र कोकणी श्रवण आहे. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले जे कोणी सदस्य असतील पटकन भावाच्या चॅनलला जाऊन पटकन सबस्क्राईब करा. भेटून छान वाटलं श्रवण. चला बघाड बघूया.
तर आता साडेचार वाजलेत आणि याला पण मुंबईला जायचं रात्री, म्हणून आता पण निघतोय. अं, आता अजून एक अं, तिसरा की चौथा काहीतरी अं, परत केला जातोय.
तिसरा आहे.
तिसरा आहे ना? तर आपल्याला पूर्ण काय हे दोन बघितले बास झाले आपल्या व्हिडिओसाठी, भरपूर आले.
रात्री अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम असतो.
आता हे होईल तोपर्यंत आपण आता घरी जाऊयात.